बांधा तुझा तोरा, रंग गोरा गोरा. कॅलेंडर मध्ये आज सण नव्हता तरी आम्ही पेनाने लिहून सण तयार केलाय. दाखव बिटकुळे, दाखव किती
उन्हाळी शेवा पाऊस.
उन्हाळी बरोबर ओळखली.
कशी माहिती आहे, शेतातल्या आपल्या हरभऱ्याची डाळ बनवली आणि डाळीच आता पुरणपोळी बनवतात.
ती त्याला मीठ टाकलं टाकलं होतं काय?
हा, टाकलं होतं पण लय दिवस झाला आता.
हिस्ट्रीमध्ये पहिल्यांदा आता मम्मी बसल्या खायला, सगळ्यात शेवटला बसल्या. Welcome, good morning and कसं काय? तर आता गाणे ऐकत आम्ही कसं काय गाणे ऐकत मी आणि विहान डान्स करायला आलो काय. रंग तिचा गोरा चा तोरा, तुझा रंग गोरा गोरा ए पोरा, तुझा रंग गोरा गोरा ए पोरा, बांधा तुझा तोरा, रंग गोरा गोरा. बस आता आज मम्मी बनवायला लागल्या आप्पे आप्पे.
आणि हे उत्तप्पम.
आणि हे काय? हे उत्तप्पम, हे आप्पेपम.
तयार आहे. हा, हे बघा.
हे उत्तप्पा बघा तयार आहे आणि आप्पे पण तयार आहे. इथं चटणी तयार आहे.
हा, आणि इथं हे, हा.
हे माझे प्लेट.
सजवलेले.
सो चला आता गाईज खातो आम्ही.
तुझी सगळ्यात आधी आधी मम्मीला द्यायची होती.
असू दे, असू दे.
चावट चावट चावट.
म्हणजे ती बोलली होती रे भूक लागली.
नाही नाही, ती खाऊ दे की, मी ब्रेड खाल्ले.
आपण ब्रेड खाल्ले, ती बोलली मी ब्रेड पण नाही खाल्लं.
ए अमे, तू पहिला खा. अगं तसं पण मला जाणार नाही, मी ब्रेड खाल्ले. ती तुलाच खायला पाहिजे, मी नाही खात, मी नाही खात तू. आणि इथं बघा, पाणी का प्यायलास? पाणी का प्यायला ती सांग, इथं रिझन सांग, पाणी का प्यायलास? पाणी का पितात माणसं? चावट. हिस्ट्रीमध्ये पहिल्यांदा आता मम्मी बसल्या खायला, सगळ्यात शेवटला बसत असत्या. आज म्हणलं माझ्यासोबत बसता, आता आम्ही दोघं खाणार आहे उत्तप्पा. आणि हे बघा काय काय म्हणतात त्याला, आपे आपे.
आप्पे आणि खोबऱ्याचं.
आणि हे बघा मला दाखव म्हणणार आलंय. हे बघा इथं वर बसलाय विहान, विहान इथं वर बसलाय आणि सिया पण इथंच बसल्या. दोघं जण, ह्या दोघांना चटणी आणि आप्पे दिले. कसं खातो विहान दाखव खाऊन. थोडं थोडं घ्यायचं रे, किती खाल्लायस? हा हा, थोडं थोडं.
पाणी द्या आजी मामा.
काय पाणी संपले, नदीलाच नाही पाणी, काय करायचं?
पाणी.
पाणीच नाही आलं त्या. घे पाणी. बापरे किती भारी, नदीच ना आणून दिले तुला. पाणी. तर गाईज आता आम्ही जेवायला बसलोय. मी आता वर बसले, अतुल तिकडे बसला खाली. मला वर बसायचं होतं जर वारं घेत, त्यामुळे इथं विंडोमध्ये बसलोय मी जेवायला. तर या जेवायला. आज जेवणाचा मेनू काय काय तुम्हाला दाखवतो. काय जेवणामध्ये आज काय बघा, क्रिस्पी कारलं, मोदक, भाजी, भाजी राईस, चपाती राईस आणि हे आहे आमरस.
नारळाचं आपले जे फळ आहेत ते नारळ पडायला लागलं, नारळाच्या झाडाचे लहान मोठे होणंच नाहीत आणि पडायला लागलं, त्याच्यामुळं त्याने औषध द्यायसाठी आल्यात. हे जाताना विचारलं त्यांनी, तुमच्या झाडाला द्यायचं का औषध? मग आम्ही म्हटलं तसं पण जर नारळ सगळे गळायच लागल्यात तर औषध द्या. तर ते इंजेक्शन द्यायला लागल्यात आणि आंब्यासाठी पण मोहर यायसाठी. तर आता तुम्हाला दाखवतो कसं ते इंजेक्शन द्यायला लागलेत बघा.
ही कशासाठी आहे?
त्याला मीठ टाकलं होतं काय?
हा, टाकलं तर पण लय दिवस झाला आता.
मुळा कसं दिसणार ते? हे खाली कट गेलेत ना, त्यातनं चढवतोय आपण.
नाही तर ही कशासाठी आहे?
आता ही जे आहे ते फळं जी थांबली.
वर आलोय आम्ही. हे बघा मम्मीच काम सुरू होतं आणि विहानची आणि सियाची नेल कट करायला आलोय. ह्यांची नेल वाढली की लगेच मग मळ होते, बसते, खेळतात ना मातीत, त्यामुळे लगेच वेळेवर काढायला लागते यांचं. आणि एक मेन म्हणजे एकमेकाला बोचकट करतात.
हा, मस्ती करताना कुठं तोंडाला वरबड, कुठं हाताला चालू असते त्यांची बस.
विहान तर काय करतोय लगेच
काढायचं क्लीन. हे बघा हात एकदम क्लीन झाले छोट्या बाळाचे आमच्या. डाळ शेतातली आपल्या, त्याचं पूर्ण सालपाट काढून आता डाळ तयार केली नुसती, आहे की नाही?
डाळ पाकडून वाळवून आत खाली गेला डब्बा,
पाकडून पाकडून निवडले सगळं.
दळायला.
दळायला पण आणि आपल्याला ह्याला पण. आणि आता ही तुरी राहिलेली.
विहान परत दे काय?
अरे टाकू नको मला, काय काम आहे, काम आहे. हे नाही घ्यायचं बघू. अरे तुम्ही
इकडं अतुल पण आलाय, इथं आम्ही सगळे बघायला.
हा
1.5 महिन्यानंतर आपल्याला जायचं आहे. पावसात खालीच बसायला लागते, वर टेरेसवर यायलाच मिळत नाही.
चालू होईल.
हा बरोबर आहे, 15 दिवसच राहिला, तो पण एन्जॉय करून घ्यायचा टेरेसवर यायचं.
वारं सुटायला लागले.
आता आम्ही चाललोय जरा मार्केटमध्ये परत. आम्ही जाणार होतो शेतात. दाखव पिंडकोळी, दाखव किती. मम्मी आणि अशा अशी ब्लॉक करायला आल्यात आता इथं. पावसाचं वातावरण बघ किती भारी गाईस. बापरे ढग बिग बघ किती भारी. आणि आता झाड दाखवत होते तेवढ्यात, अशा मावशी झाड दाखवत होते तेवढ्यात बिंडकुळी मोठी लाट खाली होती. इथं गॅसच्या पाईपसाठी खड्डा काढला, त्याची माती वर आल्या, तर हे सिया विहानसाठी मजाच झाल्या, रोज खेळायला लागल्यात.
काल आणि गाईज काल पण खेळली.
काल तर माती पूर्ण केसात माती होती आणि डोक्यात. ही बा इकडे विहान बसलाय खेळायला. ए विहान थांब, मम्मीला सांगतो तुला आत घ्यायला, तू उन्हात बसलाय. हा तर हे गॅस कनेक्शनसाठी खड्डा काढलाय. सो आता इथून गाईज गॅस येणार. आणि हे बघा इथं आपली बोरची पाईप होती ती फुटली होती गॅसचा खड्डा काढताना, त्यामुळे आता अतुल लावा लागलाय त्याला सुलोचनाला सोबत घेऊन ये सुलोचना.
खुरपेन का
कॅलेंडर मध्ये आज सण नव्हता तरी आम्ही पेनाने लिहून सण तयार केलाय. म्हणजे आज पोळी
पुरणपोळीचा बेत आहे.
पुरणपोळीचा जेवण आहे. पुरणपोळीचा बेत हे पण पुरणपोळीचं जेवण आहे गाईज. तर हे बघा आज पुरणपोळी बनवणार आहे, कारण की सणालाच बनवली जाते. मग आम्ही म्हणलं चला आज सण तयार करू.
काय विषय माहिती आहे, शेतातल्या आपल्या हरभऱ्याची डाळ बनवली आणि डाळीच आता पुरणपोळी बनवणार.
ती पण टेस्टिंग सुरू आहे.
हा.
सो आता आणि आम्हाला आवडत्या पोळी.
पण आधीच नाही ना भजी केला.
हा परवा भजी केलं, भजी भजी बंद करके भजी.
परवा दिवशी भजी केलं आणि आता पुरणपोळी. सो चला आता पुरणपोळी लाटायला घेतल्यात. सो आता कंप्लीट झाल्यावर भेटू ब्रेक के बाद. पण कॅन्सल केलं जायचं, कारण की काम होतं म्हणून म्हटलं नंतर जाऊ. सो आता आम्ही गावात चाललोय जरा. तुला आता गाडी काढा आलाय. काय आम्ही जरा बाहेर गेलो होतो, जाऊन आल्यानंतर बघतोय तर पुरणपोळी तयार होत्या. मग तयार झाल्यात म्हणल्यावर जेवायला पण बाहेर भूक लागलेलं आहे, तशी पण भूक लागली होती. सो आता पुरणपोळी मी घेतल्या, हे बघा प्लेटमध्ये. सो या तुम्ही पण जेवायला. सिया बियान आम्ही जेवण करून आलो गाईज. आणि तुम्हाला दाखवतो उन्हाळा, आणि तुम्हाला दाखवतो पाऊस सुरू झालेला आहे बघा.
उन्हाळा शेवट पाऊस.
आता हे बघा पाऊस आहे का लाईट मध्ये तुम्हाला दिसत असेल पाऊस.
उन्हाळी शेवट पाऊस.
उन्हाळी बरोबर ओळखली,
उन्हाळी शेवट, उन्हाळी शेवट हो, केव्हा माणसं होणार ना.
बरोबर ओळखली बघा काही. शेवटला उन्हाळ्याचे पाऊस येते तो पाऊस आहे हा. बाप रे, इथं बघ इथे किती पाऊस दिसतोय आम्ही, लयच पाऊस यायला.
लय पाऊस येतो.
आता असं उन्हाळ्याचं आपलं गेलं, वर बसायचं गेलं, हा मज्जा, टेरेसवर फिरायची मज्जा गेली आता. आता रोज अजून 15 दिवस आहे, अजून
हाय हाय हाय, अजून थोडं दिवस आहे. थोडं दिवस आहे.
15 म्हणजे.
15 दिवस आहे, 15 डेज.
हा, ते बाबा, आता आणि फुलं होते आता. पानं बी म्हटलं रे आणि फुलं उमलले.
बापरे, आता पावसाळा सीझन आहे आम्ही रात हा उमरल्या दिसायला आता.
नाही पण उमललेलं दिसायला लागले रे. आणि.
सो चला काही आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू दे. Love you guys, bye.